नमस्कार, झनक कोचिंग क्लासेसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहे संख्या आणि संख्या पद्धती. तर यामध्ये आज आपण पाहणार आहे की विविध अंकाचा वापर करून संख्या तयार करणं, पण आता त्या संख्या किती तयार होऊ शकतात हे आपण पाहणार आहे. म्हणजे तुम्हाला मी एक सांगतो की प्रश्न कसा आहे ते आधी ते सांगतो की समजा त्यांनी दिलेलं असेल नऊ कॉमा तीन, नऊ कॉमा तीन, तर या दोन अंकांचा वापर करून या दोन अंकाचा वापर करून आपण पाहणार आहे की संख्या किती तयार होऊ शकतात. तर याचा जर वापर केला आपण नऊचा आणि तीनचा, तर आपण त्यामध्ये काय करू शकतो बघा की पहिले आपण लिहू शकतो इथे नऊ आणि नंतर लिहिणार आपण इथं तीन, म्हणजे ही झाली एक संख्या तयार त्र्याण्णव, बरोबर आहे. आता जर आपल्याला अजून आपल्याला संख्या बनवायची असेल तर आपण काय करू शकतो, यांचे स्थान बदलू शकतो, यांच्या जागा बदलू शकतो. म्हणजे आपण याला इकडे लिहू शकतो तीन आणि या साईडला लिहू शकतो आपण नऊ, म्हणजे ही संख्या झाली एकोणचाळीस तयार. म्हणजे ही झाली त्र्याण्णव आणि ही झाली एकोणचाळीस, म्हणजे दोन अंकाचा जर आपण वापर केला तर दोन संख्या तयार झाल्या. याचा अर्थ असा नाही होणार की तीन अंकाचा वापर केला म्हणजे तीन संख्या तयार होतील म्हणून. पहा आता समजा जर मी अंक वापरले पाच, चार आणि आठ, तर मला जर संख्या तयार करायची झाली तर पहिली संख्या अशी तयार होईल पाचशे अठ्ठेचाळीस. परत आपण पाचला इथंच ठेवू शकतो आणि या दोघांची जागा अदली बदली करू शकतो. म्हणजे इथं लिहिणार आपण आठ, इथं लिहिणार चार, म्हणजे संख्या तयार झाली पाचशे चौऱ्याऐंशी. आता परत मला संख्या तयार करायची आहे, परत संख्या तयार करायची आहे तर मी काय करणार, या चारला इथं आणणार, चार पाच आठ, म्हणजे चारशे किती झाली अठ्ठावन्न. परत जर तयार करा म्हटलं तुम्ही काय करणार, चारला इथंच ठेवणार, चारला इथंच ठेवणार, या दोघांची परत जागा बदलणार, म्हणजे आठ पाच, म्हणजे संख्या झाली चारशे पंच्याऐंशी. जर आता मी परत आठला जर इथे आणलं, आठला इथे आणले तर मी इथे याला लिहिणार चोपन्न समजा, म्हणजे ही संख्या झाली आठशे चोपन्न. परत काय करू शकतो, आठ चार पाच, म्हणजे संख्या झाली आठशे पंचेचाळीस तयार. पण हे जेव्हा दोन अंक असतात, जेव्हा तीन अंक असतात, आपण तेव्हा काय करू शकतो, तयार करून पाहू शकतो. पण जेव्हा चार अंक असतात, जेव्हा पाच अंक असतात, तेव्हा आपल्याला तयार करता येत नाही, कारण तेव्हा संख्या खूप जास्त तयार होतात. म्हणजे पहिली गोष्ट आपण पाहिली की दोन अंक होते तर दोन तयार झाल्या, तीन अंक आहेत तर किती तयार झाल्या, दोन तीन चार पाच आणि किती तयार झाल्या सहा. म्हणजे याची एक विशिष्ट पद्धत आहे बघा, किती किती अंक असले की किती संख्या तयार होणार आहेत, किती अंक असले की किती संख्या तयार होणार आहेत. पण आपल्याला हीच पद्धत आज अभ्यासायची आहे. आता पहा होते काय, की आपल्याला अंक दिलेले असतात, आपल्याला दिलेले असतात अंक, आणि या अंकाचा वापर करून आपल्याला संख्या तयार करायची. म्हणजे आपल्याला हे जे असते ना, हे असते एकक स्थान, हे एकक स्थान, हे दशक स्थान आणि हे शतक स्थान, हे शतक स्थान असते. तर आपल्याला काय करायचं की हे समजा आपल्याला त्यांनी वर अंक दिले समजा चार, आठ आणि सात, चार, आठ आणि सात. तर आपण काय करणार, याच्यापासून तीन अंकी संख्या तयार होणार आहे, याच्यापासून तीन अंकी संख्या तयार होणार आहे. तर आपण करणार तीन बॉक्स तयार, आपण करणार तीन बॉक्स तयार. हे जे असेल एकक स्थान असेल, हे असेल दशक स्थान आणि हे असेल शतक स्थान. मग आता होते काय, आता होते काय की आपल्याला हे घर भरायचे आहे. हे एकक स्थानाचं घर आहे, हे दशक स्थानाचं घर आहे आणि हे शतक स्थानाचं घर आहे. मग आपल्याला हे घर भरायचे आहे. तर घर भरताना की या घरी येण्यासाठी इच्छुक कोण कोण आहे, या घरी येण्यासाठी कोण कोण तयार आहे आणि या घरा घरी येण्यासाठी कोण कोण तयार आहे, आपल्याला हे चेक करावं लागते. त्यांनी अजून एक आपल्याला अट टाकलेली आहे बघा, इथं कंसामध्ये अट दिलेली आहे आपल्याला, अंकाची पुनरावृत्ती न करता, अंकाची पुनरावृत्ती न करता. म्हणजे आपल्याला एक अंक परत वापरायचा नाहीये, म्हणजे एक अंक एकदा वापरून झाला की परत अंक वापरायचा नाही. म्हणजे आता मला सांगा की या घरी येण्यासाठी कोण कोण तयार आहे, या घरी येण्यासाठी कोण कोण तयार आहे. तर या घरी येण्यासाठी चारही तयार असेल, आठही तयार असेल, सातही तयार असेल. या घरी येण्यासाठी कोण कोण तयार असेल, चार तयार असेल, आठ तयार असेल, सात तयार असेल. म्हणजे या घरी येण्यासाठी तीन लोक तयार आहेत. या घरी येण्यासाठी कोण कोण तयार आहे, तीन लोक. एक चार आहे, एक आठ आहे आणि एक सात आहे. मग इथं लिहिणार मी तीन, इथं लिहिणार मी तीन. मग या तीन अंकापैकी इथं कोणतरी एक आलेला आहे. एक तर तो चार आला असेल, चार नाही आला तर आठ आला असेल, आणि आठ नाही आला तर कोण आला असेल, सात आला असेल, बरोबर आहे. पण मला मला माहित नाही कोण आलेला आहे, पण मला हे नक्की माहिती आहे की या तीन पैकीच कोणीतरी इथे एक आलेला असेल, बरोबर आहे. मग हे एक घर भरून झालं आणि एका घरात एकच व्यक्ती बसणार आहे कोणतरी, एकतर चार बसेल किंवा आठ बसेल किंवा सात बसेल. मग इथं बसायला तयार कोण कोण आहेत, हे तीनही आहेत, म्हणून इथं तीन लिहिले मी, बरोबर आहे. आता इथं येण्यासाठी कोण आहेत, इथं येण्यासाठी कोणतेही दोनच असतील, कारण काय, या तीन पैकी एक जण इथं बसलेला असेल, मग उरलेले दोन, मग दोन दोनही इथं यायला तयार असतील, दोनही इथं यायला तयार असतील, म्हणून इथं लिहिणार मी दोन, इथं लिहिणार मी दोन. आणि मग आता शेवटी उरला कोण, इथं आधी तीन होते, तीनही इथं यायला तयार होते, पण हे घर एकालाच जागा देऊ शकते, बरोबर आहे. तीन पैकी कोणाला तरी एकाला जागा दिली असेल, मग उरले दोन, मग दोन दोन इथं येण्याला तयार आहेत, तयार आहेत म्हणून दोन लिहिले आपण इथं. मग उरला किती, फक्त एक, मग इथं कितीतरी असेल, एक असेल. आणि शेवटी यांचा करायचा आपल्याला गुणाकार, शेवटी यांचा करायचा आपल्याला गुणाकार. मग तीन दोन्ही सहा आणि सहा एक सहा, म्हणजे एकूण संख्या तयार किती होतील तर सहा तयार होतील. ठीक आहे, याच्यानंतर पाहू आपण पहिला प्रश्न.
बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला आठ नऊ सात या अंकाचा वापर करून या अंकाचा वापर करून अंकाची पुनरावृत्ती न करता अंकाची पुनरावृत्ती न करता तीन अंकी संख्या किती तयार होतील, तीन अंकी संख्या किती तयार होतील. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे तीन अंक वापरायचे आहेत. कोण कोण, आठ नऊ सात. आपण काय करणार, तीन बॉक्स करणार, आपण करणार तीन बॉक्स. मग आपण पहिले पाहणार या घरी येण्याला कोण कोण तयार आहे, आठही तयार आहे, नऊही तयार आहे आणि सातही तयार आहे. मग या घरी येण्यासाठी तीन लोक तयार आहेत, म्हणजे इथं तीन आहेत, म्हणजे इथे येणार आहे तीन. तीन पैकी कोणीतरी एक जणच बसणार आहे इथं पण. मग उरले किती, दोन. कोणते दोन उरतील, एक तर आठ नऊ उरेल किंवा नऊ सात उरतील किंवा आठ सात उरतील, ते माहित नाही आपल्याला. फक्त एवढं माहिती आहे की या तीन पैकी एक जण इथं बसला म्हणजे इथं किती उरले बसण्यासाठी, दोन. तीन पैकी एक जण इथं गेला, एक जण इथं गेला, तर शेवटचा तिसरा जो असेल तो इथं बसेल, म्हणजे एक जण इथं, एक जण इथं आणि एक जण इथं, बरोबर आहे. म्हणजे किती झाले, यांचा परत करायचा आपल्याला गुणाकार, गुणाकार म्हणजे तीन दोन्ही सहा, सहा एक सहा. म्हणजे जर प्रश्न असेल की आठ नऊ सात या अंकाचा वापर करायचा, अट दिलेली आहे अंकाची पुनरावृत्ती न करता आणि तीन संख्या तयार करायची आहे, तीन अंकी संख्या तयार करायची आहे, तर त्या किती संख्या तयार होतील, सहा संख्या. अशाच पद्धतीने आपण दुसरा प्रश्न पाहू. दुसरा प्रश्न आहे आठ सात पाच आणि नऊ आणि नऊ या अंकाचा वापर करून या अंकाचा वापर करून चार अंकी संख्या किती तयार होतील, चार अंकी संख्या किती तयार होतील किंवा किती चार अंकी संख्या तयार होतील. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिले चार घरं तयार करून घ्यायचे आहेत, एक दोन तीन चार. मग आता पाहायचं आहे आपल्याला इथे येण्यासाठी कोण कोण तयार आहे, या घरी या घरी घरी येण्यासाठी एक दोन तीन चार, चार लोक तयार आहेत, म्हणजे इथे लिहिणार आपण चार. पण चार पैकी एक जण कोणतरी इथं बसलेला असेल, इथे एक, एक जण कोणतरी बसलेला असेल. मग आपण काय करणार, मग उरलेले किती लोक आहेत, तीन. मग इथं लिहिणार आपण तीन. परत तीन मधला एक जण इथं बसलेला असेल, बरोबर आहे. म्हणजे इथं किती उरले लोक, दोन. दोन पैकी एक जण इथं बसलेला असेल, मग उरला किती, एक. आणि सगळ्यात शेवटी काय करायचं आपल्याला, यांचा गुणाकार, यांचा गुणाकार. मग चला करा, चार त्रिक बारा, बारा. नंतर गुणाकारात किती घ्यायचे, दोन गुणिला एक. पहिले या दोघांचा गुणाकार केला, चार त्रिक बारा, बाकीचं जशाला तसं लिहून घेतलं, दोन गुणिला एक. आता परत करा, बारा गुणिला दोन चोवीस, उरला किती एक, आणि चोवीस एक चोवीस. म्हणजे आपलं या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे चोवीस. ठीक आहे, तसंच आपण आता तिसरा प्रश्न पाहू.
तिसरा प्रश्न दिलेला आहे बघा, चार पाच आठ सहा दोन या अंकाचा वापर करून किती पाच अंकी पाच अंकी संख्या तयार होतील आणि परत कंसामध्ये आठ दिली आहे आपल्याला की अंकाची पुनरावृत्ती न करता, म्हणजे एकदा वापर झाला की परत वापर करायचा नाहीये. मग आपण काय करणार, पाच अंकीकडे लक्ष देणार, पाच अंकी, मग इथं पाच घरं तयार करणार. किती अंक आहेत, चार पाच आठ सहा आणि दोन. ठीक आहे, तर आपल्याला हे पाहायचं की या घरी यायला कोण कोण तयार आहे, या घरी यायला कोण कोण तयार आहे. या घरी यायला पाचही लोक तयार असतील, पाचही लोक तयार असतील. पाच लोक जर तयार असतील तर म्हणजे इथं आपण लिहू शकतो पाच, पाच पैकी एक जण इथं बसणार आहे आणि आपल्याला पुन्हा वापर नाही करायचा, म्हणजे पाच पैकी एक जण कटला, एक जण कटला मग इथं किती येतील, चार येतील. उरले किती, चार. हे पाच होते, पाच पैकी एक जण इथं बसला म्हणजे उरले किती या घरासाठी, चार. परत आता काय होईल माहितीये का की आपल्याला या चार पैकी एक जण इथं बसलेला असेल म्हणजे इथं उरले किती, तीन, इथं उरले तीन. या तीन पैकी परत इथे एक जण बसला असेल म्हणजे इथे किती उरणार आहेत आपल्याला, दोन, आणि सर्वात शेवटी उरणार आहे एक उरणार आहे. आपल्याला याचा घ्यायचा आहे गुणाकार. गुणाकार करताना दोन दोन अंकांचा गुणाकार करायचा आहे. मग पहिले करा पाच गुणिला चारचा, पाच आणि चारचा गुणाकार करा, पाच चौक वीस, बाकी पुढचं जशाला तसं लिहून घ्या, गुणिला तीन गुणिला दोन गुणिला एक, परत दोघांचा गुणाकार करा, वीस गुणिला तीन, वीस गुणिला तीन येणार आहेत साठ, वीस त्रिक साठ, गुणिला दोन गुणिला एक, आणि साठ दोन्ही एकशे वीस, साठ दोन्ही एकशे वीस, आणि गुणाकार शेवटी उरला एक, मग एकशे वीस गुणिला एक म्हणजे एकशे वीस. हे झालं आपलं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. एकदा तिसरा प्रश्न परत पहा, चार पाच आठ सहा दोन या अंकाचा वापर करायचा आणि पाच अंकी संख्या तयार करायच्या आहेत. मग ह्या पाच संख्या लिहून घेतल्या, इथे येण्याला पाच लोक तयार होते, पाच पैकी एक जण इथं कोणतरी बसेल, इथे यायला किती उरले मग चार लोक, कोणते तरी चार उरले असतील, मग चार लोक इथं, इथं येतील तीन, इथं दोन आणि इथे येईल एक. आणि आणखी एक गोष्ट, या पाचचा आणि या पाचचा काही संबंध नाही. हे जे पाच आहेत हे अंकात वापरणार आहे आपण, म्हणजे संख्या तयार करताना वापरणार वापरण्यासाठीचा तो अंक आहे. हे हे पाच इथं येण्यासाठी किती तयार आहेत त्याचं उत्तर पाच आहे. ठीक आहे, इथे येण्यासाठी किती तयार आहेत तर चार आहे, म्हणजे या पाचचा याच्याशी संबंध नाही आणि या चारचा याच्याशी संबंध नाही आहे. ही एक काळजी घ्यायची आहे. चला समोरचा प्रश्न पाहू. आता आपण बघू चार नंबरचं उदाहरण. चार नंबरचं उदाहरण करताना सोडवताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. तिच्या आधी मी थोडीशी तुम्हाला हे सांगतो की जर आपल्याला म्हणलं संख्या तयार करा एक झिरो आणि दोन पासून, एक झिरो दोन पासून तीन अंकी संख्या तयार करा, तर आपण काय करेल, एक झिरो दोन एक दोन झिरो, परत दोन एक झिरो, परत दोन झिरो एक, झिरो एक दोन आणि झिरो दोन एक. जर मोजले एक दोन तीन चार पाच सहा, पण ह्या तीन अंकी नाही आहेत. ह्या शेवटच्या दोन तीन अंकी आहेत का? नाही. याच्या आधी झिरो जर असेल, झिरो असेल तर या झिरोला किंमत नाही आहे, या झिरोला किंमत नाही, यामुळे ह्या संख्या दोन अंकीच तयार होत आहेत. म्हणून दिलेली अट आपण पूर्ण नाही करू शकत. कोणती? चार अंकाची किंवा दोन अंकाची काय जी असेल ते. या प्रश्नात आपल्याला तीन अंकी सांगितले असते समजा, पण ह्या तीन अंकी आहेत का? नाही आहे. म्हणजे आता इथं बनवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. ती काळजी अशी घ्यावं लागेल आपल्याला की पाच चार नंबरचा प्रश्न, आठ सात शून्य पाच या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून चार अंकी संख्या. मग इथे लिहिणार मी चार अंक, चार घर तयार करणार. ही एक घर, दोन घर, तीन घर, चार घर. आता परत प्रश्न विचारायचा म्हणाला की या घरी यायला तयार कोण कोण आहे, या घरी यायला तयार कोण कोण आहे. मग या घरी यायला तयार आठ आहे, सात आहे, शून्य आहे, पाच आहे, शून्य आहे, पाच आहे. पण चुकून जर शून्य समजा या घरी आला, शून्य या घरी आला आणि उरलेले तीन अंक इकडे उरले समजा सहा आठ सात पाच, परत दुसरी संख्या काय असेल शून्य आठ पाच सात, अशा खूप साऱ्या खाली संख्या तयार होतील. शून्य पाच आठ सात, परत शून्य सात आठ पाच, अशा काहीतरी संख्या तयार होतील. पण ह्या चार अंकी संख्या नाही तयार होणार. ह्या संख्या किती अंकी आहेत तुमच्या? तीनच अंकी आहेत. मग इथं काळजी हे घ्यायची आपल्याला, जरी इथं झिरो यायला तयार असेल पण झिरोला जागा दिल्या जाऊ शकते का, तर याचं उत्तर नाही आहे. कारण काय, जर झिरो जर सुरुवातीला जर आला, झिरो जर सुरुवातीला आला तर ती संख्या चार अंकी नसून तीन अंकी होणार आहे. मग या घरी आपण कोणाकोणाला बोलवू शकतो किंवा कोण कोण तयार असेल, आठ तयार असेल, सात तयार असेल आणि पाच तयार असेल. झिरो नसेल किंवा झिरो येऊ शकत नाही, कारण झिरो जर सुरुवातीला घेतला तर ती संख्या चार अंकी नाही तीन अंकी होणार आहे आपली. मग आपल्याला इथं लिहावं लागतील तीन. या घरी येण्यासाठी तयार कोण आहे, आठ आहे, सात आहे, पाच आहे. मग इथं लिहिणार मी तीन, इथं लिहिणार तीन. या तीन पैकी एक जण कोणतरी इथं आला असेल. टोटल टोटल होते चार, चार मधला झिरो येऊ शकत नव्हता, मग उरले किती तीन. या तीन पैकी या तीन पैकी कोणीतरी इथे एक आला असेल, मग उरले किती दोन, दोन. जेव्हा मी या घराचा विचार करणार, जेव्हा या घराचा विचार करणार उरले दोन, पण तेव्हा झिरो पण येऊ शकतो ना, तेव्हा काय कोण येऊ शकतो, झिरो पण येऊ शकतो. म्हणजे परत किती झाले तीन, परत झाले तीन. एकदा परत सांगतो पहा, जेव्हा आपण हे चार अंकाचा विचार करत आहे तर आपण तसं पाहिलं तिथे लिहायला पाहिजे होते चार, या बॉक्समध्ये आपण लिहायला पाहिजे होते तीनच्या जागी चार. पण झाला असं की जर झिरो इथं आला तर ती संख्या चार अंकी न राहता तीन अंकी होणार आहे. मग आपल्याला याला इथं परमिशन देता येत नाही, ठीक आहे, किंवा याला इथं येता येत नाही. मग उरले कोण, आठ सात पाच.
या तीन पैकी एक जण कोणीतरी इथे येणार आहे, कोणीतरी इथं येणार आहे. मग आता काय होईल, जेव्हा या घरचा विचार करू आपण, जेव्हा या घराचा आपण विचार करू तेव्हा झिरो येऊ शकतो, तेव्हा झिरो येऊ शकतो. मग परत पहा या घरी कोण कोण येऊ शकतो, आठ सात शून्य पाच. पण या चार यापैकी एक जण इथं बसलेला आहे, या एक दोन तीन पैकी इथे एक जण बसलेला आहे, बरोबर आहे. मग उरले किती इथं परत एक दोन तीन चार, या चार पैकी ऑलरेडी एक जण इथं आलेला आहे. मग इथं परत तुम्हाला लिहावं लागतील तीन. सोप्या याच्यात ध्यानात असं ठेवायचं तुम्हाला की जर तुमचा झिरो आला असेल तर सुरुवातीचे दोन अंक जशाला तसेच लिहायचे आहेत. म्हणजे इथं तीन असेल तर इथं तीनच लिहायचे आहेत. नंतर इथं लिहायचे तुम्हाला दोन आणि इथं लिहायचं तुम्हाला एक. म्हणजे पहा इथं लिहिले आपण तीन, परत किती लिहायचे इथं तीन. कोणत्या कंडिशन मध्ये जर झिरो उदाहरणात तुमचा आला असेल तर मग इथं लिहिले तीन, इथं लिहिले परत तीन. कारण काय, कारण झिरो इथं चालू शकतो, बरोबर आहे. तसं पाहिलं तर आपण तीन दोन असं लिहायला पाहिजे होता, बरोबर आहे. पण या दोन दोघांमध्ये अजून एक त्या ऍड झाला कोण, झिरो, म्हणून परत इथं कोण येणार आहे समजा तीन, मग दोन एक असं राहील ते. याचा करायचा आता गुणाकार, तीन त्रिक नऊ गुणिला दोन गुणिला एक, नऊ दोन्ही अठरा, अठरा गुणिला एक, मग अठरा एक अठरा. हे झालं आपलं चौथ्या प्रश्नाचं उत्तर. असाच आपण एक पाचवा प्रश्न पाहूया. पाचवा प्रश्न पहा. पाचव्या प्रश्नामध्ये नऊ शून्य चार पाच या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून किती चार अंकी संख्या तयार होतील. इथं म्हणलेलं आहे बघा अंकाची पुनरावृत्ती न करता, इथं म्हणलेलं आहे प्रत्येकी एकदाच आणि प्रत्येकी एकदाच, म्हणजे या सर्वांचा अर्थ काय होईल, अंकाची पुनरावृत्ती न करता. ठीक आहे. आता पहा किती अंक आहेत आपल्याला, चार अंक दिलेले आहेत. मग इथं ते अंक लिहून घेऊ, नऊ शून्य चार आणि पाच. मग आपल्याला इथं चार घरं तयार करायचे आहेत, एक दोन तीन आणि हे चौथं घर, बरोबर आहे. आता इथे येण्याला कोण कोण तयार असेल, नऊ असेल, झिरो असेल, चार असेल, पाच असेल. पण आपण थोडासा जर विचार केला विचार केला तर आपल्याला झिरोला इथं बसवता येईल का, बसवता येत नाही आहे, बरोबर आहे, बसवता येत नाही. म्हणजे इथं कोण कोण असू शकते, एकतर नऊ असेल, एकतर चार असेल किंवा कोण असेल, पाच असेल. म्हणजे इथं फक्त तीन लोक तयार असू शकतात या घरासाठी, बरोबर आहे. जेव्हा आपण या घरी जाणार, या घरी जाणार, या नऊ चार पाच या तिघांपैकी एक जण कोणतरी आलेला आहे. हे जे तीन आहेत का नाही, या तीन पैकी एक जण इथं बसलेला आहे, मग उरले किती, दोन. पण या घरासाठी झिरो सुद्धा असू शकतो, म्हणजे परत इथं किती झाले तीन, परत इथं झाले तीन. मग इथे येतील तुमचे दोन आणि इथे येईल तुमचा एक. ठीक आहे, याचा करायचा गुणाकार, तीन त्रिक तीन त्रिक नऊ गुणिला दोन गुणिला एक, नऊ दोन्ही अठरा गुणिला एक, आणि म्हणजे उत्तर तुमचं येणार आहे अठरा. ठीक आहे.